कार्यक्रमाचा या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. मी गडकरी साहेब व महाराष्ट्र राज्याच्या या सत्कार समारंभ ज्यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे ते परमपूज्य शांतिब्रह्म हरिभक्तपरायण मारुती महाराज तुरेकर यांच्या
विविध पक्षाचे विविध पदाधिकारी, विविध पक्षाचे विविध माता भगिनी आणि तमाम Aalandi ग्रामस्थांना अंतःकरणापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो.
होणार आहे. ते वारकरी संप्रदायाचे ऋषितुल्य व्यक्तिमत्व परमपूज्य गुरुवर्य शांना सत्कार गाथा मंदिर श्री क्षेत्र देहू संस्थापक अध्यक्ष यांच्या शुभहस्ते ठिकाणी संपन्न होत आहे. गुरुवर बाबांच्या हस्ते त्यांचा सत्कार या ठिकाणी संपन्न होतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ. श्रीफळ, शाल आणि पुष्पहार अर्पण करून त्यांचा संप्रदायाच्या वतीने आपल्या शुभ करकमलाद्वारे त्यांचा सत्कार करावा आणि त्यांना शुभाशीर्वाद द्यावे. विशेष म्हणजे नामदार गडकरी साहेब आहे नागपूरचे आणि शांतीब्रह्म कुरेकर बाबांचंही मूळ गाव नागपूरच आहे. सन्माननीय संचालक हरिभक्तपरायण बाबा महाराज राशीनकर या ठिकाणी बांधतायत. यानंतर गुरुवर्य बाबांना विनंती करतो त्यांनी पुष्पहार, उपरणं आणि सन्मान चिन्ह देऊन नामदार गडकरी साहेबांचा वारकरी संप्रदायाच्या वतीने त्या ठिकाणी सत्कार करावा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. दोन्ही मंत्रिमंडळांना धन्यवाद. आपण
आपल्या इथे जे पराठपाळ आहे याच्या आणि आपण गाईचं प्राण वाचवायचं असेल तर आठ लिटर आणि दहा लिटर दूध देणारी चांगल्या गायीची जर निर्मिती करू शकलो तर कोणी गाय विकणार नाही. गाईच्या गोमूत्रापासून कॅप्सूल तयार झाल्या. ठाण्यामध्ये पितांबरी नावाचं कॅप्सूल तयार केल्या जातं. गाईच्या अनेक उपयोग आहेत. गाईचं वैज्ञानिक महत्व, औषधी महत्व आता सगळ्यांना पटलेलं आहे आणि म्हणून आपण गाई गोहत्या वाचवण्याचा जो आपण माझ्याकडे मागणी केली याला आमचं पूर्ण समर्थन आहे आणि केंद्रातलं सरकार गोहत्या बंदी केल्याशिवाय राहणार.
आपण आज आम्हाला आशीर्वाद दिले. माझ्या आयुष्यात मला अनेक मोठी कामं करण्याची संधी मिळाली. मुंबईमधला वरळी बांद्रा समुद्रातला पूल मीच बांधला, मलाच बांधायची संधी मिळाली. मुंबईमध्ये पंचावन्न उड्डाण पूल मी बांधले आणि मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे हा देखील एक आश्चर्यकारक असा रस्ता टनेल्स आणि तोही बांधायचं मला सौभाग्य मिळालं. पण या तिन्ही कामातून मला जेवढा आनंद मिळाला नाही त्यापेक्षा दहा पटीने जास्त आनंद मला पालखी मार्ग निर्माण करण्यामध्ये झाला. कारण मी ज्ञानेश्वर माऊलीची, तुकाराम महाराजांची आणि आमच्या विठोबाची, महाराष्ट्राच्या दैवताची सेवा करण्याची संधी एक भक्त म्हणून मला मिळाली. शेवटी मंत्रीपद टेम्पररी आहे, पण बरोबर सांगितलं, आमचं मंत्रीपद गेलं ते पोलीसवाले इथून निघून जातात, आम्ही टेम्पररी आहोत. पण जेव्हा माणूस मंत्रीपदावरून जातो तेव्हा लोक त्याची आठवण करतात, तेव्हा ते कार्य खऱ्या अर्थाने चांगलं कार्य होतं. आणि म्हणून खरोखर तुम्ही मला तुमच्या मागणीमुळे मला मिळवून दिला, म्हणून मीच तुमचे विनोद तावडेंचे आणि सगळ्यांचे आभार मानतो की एवढं चांगलं कार्य मला करण्याची संधी तुम्ही दिली, याच्याकरता मीच तुमचे आभार मानतो. मी हाही रस्ता केला आणि सोलापूर पासून गाणगापूर तोही पण रस्ता केला. आता माझ्याकडे दुसरे निवेदन आलेलं आहे, पण आता एकाच वेळी तोही रस्ता दोन तीन हजार कोटीचा आहे. सगळंच काम मला महाराष्ट्रात नाही करता, पण माझ्याजवळ पैशाची कमी नाही आहे. मी जेव्हा मंत्री होतो तेव्हा माझं डिपार्टमेंट द्रौपदीच्या थाळीसारखं होतं. मी सरकारकडनं दहा कोटी जनतेत उभे केली. आणि आता तुम्हाला सांगतो, माझ्याकडे मी केंद्र सरकारचा असा मंत्री आहो का माझ्याजवळ पैशाची कमी नाही, कारण लाखो करोड रुपये लागले तरी माझ्याकडे पैसे आहेत. कारण कामं पैशांनी होत नाही, कामं इच्छाशक्तीने होतात. आणि नियत साफ असेल आणि इच्छाशक्ती मजबूत असेल तर कठीणातलं कठीण काम झाल्याशिवाय राहत नाही, हा इतिहास. आणि म्हणून तुम्हाला पुढल्या जानेवारीपासून दोन वर्षाच्या आत उत्तम रस्ता मिळेल आणि तुमच्या ज्या अडचणी आहे, त्रास आहे तो होणार नाही. तुम्ही फक्त एकच गोष्ट आम्हाला द्या, आम्हाला वोट देऊ नका, द्यायचं असेल तर द्या, नका देऊ, पण तुम्ही जेव्हा जाल तेव्हा आमचा तुमचा आशीर्वाद जरूर आमच्या मागे ठेवा, एवढीच विनंती.
पसाये दान हे जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुनितांचे तिमिर जावो विश्वस्व धर्म सूर्य पाहो जो जे वांछिल तो ते राहो प्राणिदास वर्षत सकल मंगळी ईश्वर निष्ठांची मांदी आली अनवरत भूमंडळी भेटो तया कला कल्पतरुचे.